स्वप्नात रंग भरताना भाग एकसष्ट. लेखिका pihu shirke शब्दसखी. संध्याकाळी लग्नाचा मुहूर्त होता. रुही ज्या क्षणाची आतुरतेने वाट बघत होती, शेवटी आज तो क्षण आला होता. आज रुही खऱ्या अर्थाने शुभमची होणार होती. बायको तर ती आधीच झाली होती, पण खऱ्या अर्थाने आज ती त्याची अर्धांगिनी होणार होती. हळूहळू लग्नाची वेळ जवळ येत होती तशी रुहीच्या मनाची धडधड वाढत होती. आता पुढे. समीर आणि अभि शुभमच्या रूममध्ये शुभमचं आवरत होते. त्यांना शुभमला घेऊन देवाला जायचं होतं. मग वाजत गाजत शुभमची वरात घेऊन यायची होती त्यांना. शुभमचं आवरून झालं तसं फोटोग्राफरने येऊन शुभमचे फोटो काढले. लाल रंगाच्या शेरवानीमध्ये शुभम अगदी राजकुमारासारखा दिसत होता. लाल रंगाची शेरवानी, त्यावर गोल्डन कलरची सलवार आणि त्यावर हिरव्या रंगाची ओढणी, लाल आणि हिरव्या रंगाचा फेटा. अगदी शोभून राजबिंडा दिसत होता शुभम. शुभमचं आवरून झाल्यानंतर अभि आणि समीर त्याला घेऊन बाहेर आले. तर तिथे बाबा आणि बाकीची माणसं होती. शुभमला बघून बाबा शुभमजवळ आले. बाबा आणि शेखर काकांनी शुभमला थोडी माहिती दिली, काय कसं करायचं. नंतर अभि आणि समीर शुभमला घेऊन श्रीवर्ण्याला गेले. तर इकडे साक्षी आणि शुभ्रा रुहीचं आवरत होत्या. त्यांच्यासोबत मेकअप आर्टिस्ट पण होती. शुभ्रा आणि साक्षी आधी स्वतःचं आवरून मग रुहीचं आवरायला मदत करत होत्या. साक्षी आणि शुभ्रा, तुम्ही दोघीसुद्धा खूपच मस्त दिसत आहात. रुही हसतच दोघींना म्हणाली. दोघीसुद्धा मस्त राजस्थानी पद्धतीने तयार झाल्या होत्या. नवरीसारख्याच दिसत होत्या अगदी गोड. वहिनी, एकदा समोर बघ ना आरशात, तू कसली गोड दिसत आहेस. शुभ्रा खुश होतच रुहीला म्हणाली. रुहीने समोर आरशात डोळे वर करून बघितलं आणि स्वतःशीच ती लाजली. अगं बाई, हे बघ शुभ्रा, ही तर लाजायलाच लागली. साक्षी हसतच शुभ्राला म्हणाली. आमच्यासमोर काय लाजत आहेस वहिनी, अशीच जर लाजत राहिली तर दादा समोर येईल तेव्हा काय होईल तुझं? शुभ्रा रुहीला चिडवत हसतच म्हणाली.
अभि, समीर आणि बाकीचे पाहुणे मंडळी शुभमची वरात घेऊन आले. लता काकूंनी जाऊन शुभमला ओवाळून हॉलमध्ये घेतलं. चारी बाजूंनी बसायला पायऱ्या आणि मधोमध मंडप होता. खूपच छान डेकोरेशन झालं होतं लग्नाच्या मंडपाचं. समीर आणि अभि शुभमला घेऊन मंडपात गेले. शुभम आल्यानंतर जोशी काकून काकांनी विधी सुरू केली. आई बाबा, काका काकू सगळेच बाजूला येऊन बसले होते. हळूहळू एक एक विधी जोशी काका करत होते. चला, नवऱ्या मुलीला घेऊन या, जोशी काका म्हणाले. जोशी काकांनी असं सांगताच मंगल काकू रुहीला आणायला रुहीच्या रूममध्ये गेल्या. शुभ्रा, साक्षी, आवरलं का गं रुहीचं? चला, काकांनी बोलवलं आहे तिला आता, मंगल काकू रूममध्ये येतच म्हणाल्या. साक्षी आणि शुभ्रा रुहीला घेऊन मंडपात आल्या. शुभमजवळ रुहीला बसवून त्या बाजूला जाऊन बसल्या. चला, कन्यादानासाठी मुलीच्या आईबाबांनी समोर या, काकांनी असं बोलताच रुहीच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. शुभमने मात्र डोळ्यांनीच रुहीला धीर दिला. शेखर काका आणि मंगल काकू समोर आले. मंगल काकूंनी पण रुहीच्या डोक्यावर हात ठेवून तिला धीर दिला. दोघेजण कन्यादानाच्या विधीला बसले. शुभमच्या हातात रुहीचा हात ठेवून त्यावर शेखर काकांनी पाणी सोडलं. माझ्या लेकीची काळजी घ्या जावईबापू. आतापर्यंत खूप त्रास सहन केला आहे तिने, पण आता कधी तिच्या डोळ्यातून पाणी येऊ देऊ नका. फुलासारखी लेक आहे माझी, तिला प्रेमाने जपा आता, शेखर काका हात जोडत शुभमला म्हणाले. बोलतानाही त्यांच्या डोळ्यात थोडं पाणी आलेलंच होतं. काही काळजी करू नका. आता मी अजिबात तिच्या डोळ्यातून एक थेंबसुद्धा येऊ देणार नाही. शब्द आहे माझा तुम्हाला. तुम्ही निश्चिंत राहा, शुभमने त्याच्या शब्दांनी त्यांना दिलासा दिला. चला, आता नवरा मुलीच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घाला, जोशी काका म्हणाले. यावर मंगळसूत्राच्या दोन वाट्यांमध्ये हळद आणि कुंकू घालून शुभमने रुहीच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं. आता सिंदूर भरा सांगितल्यानंतर साक्षी उठून रुहीच्या मागे आली. साक्षीने हळूच रुहीची बिंदी वर करून दिली तसं शुभमने रुहीच्या भांगेत सिंदूर भरलं. शुभमने सिंदूर भरताच रुहीच्या डोळ्यातून हळूच एक थेंब पडला. शुभमने रुहीचा हात धरून तिला आता मी आहे, आज रडून घे, परत तुझ्या डोळ्यात पाण्याचा एक थेंब पण येणार नाही, असा दिलासा दिला.
चला आता फेऱ्यांसाठी सगळ्यांनी उभं राहा, जोशी काका सगळ्यांना म्हणाले. यावर सगळे उभे राहिले. शुभ्राने सगळ्यांना गुलाबाच्या पाकळ्या अक्षदा म्हणून वाटल्या. गुरुजींनी सप्तपदीच्या सुपाऱ्या पाटावर तांदूळ ठेवून त्यावर लाईनने मांडल्या. रुहीला गुरुजींनी त्या सुपाऱ्यांवर हळदी-कुंकू वाहायला लावलं. होमाग्नीसाठी गुरुजींनी रुही आणि शुभमला होमामध्ये तूप आणि लाह्या अर्पण करायला सांगितल्या. चला, नवरदेवाच्या बहिणीने गटबंधन करायला पुढे या, जोशी काका म्हणाले. यावर शुभ्राने पुढे येऊन त्यांचं गटबंधन केलं. गुरुजींनी आपले मंत्र सुरू केले तसं शुभमने रुहीचा हात हातात घेऊन फेरे घ्यायला सुरुवात केली. पहिले पाऊल. तू एक पाऊल चाललीस, तुझे माझे सख्य झाले. सुंदर अन्न तयार करणारी अन्नपूर्णा हो. माझ्याशी एकनिष्ठ वाग. आपण आपल्या कुटुंबाचे आपण कल्याण करू. आपल्या अन्नलाभासाठी असणारे हे पहिले पाऊल. दुसरे पाऊल. तू माझ्यासोबत दोन पाऊल चाललीस, माझे बळ वाढवणारी हो. आपण धैर्य आणि सामर्थ्य ठेवून कुटुंबातील आनंद संरक्षित ठेवू. ऊर्जेसाठी असणारे हे दुसरे पाऊल. तिसरे पाऊल. तू माझ्यासोबत तीन पाऊल चाललीस, धन प्राप्त करून देणारी हो. आपण दोघे संतती व ज्ञानाची समृद्धी करू. समृद्धीसाठी असणारे हे तिसरे पाऊल. चौथे पाऊल. तू माझ्यासोबत चार पाऊल चाललीस, तू सुख वाढवणारी हो. आपण दोघेही सुख आनंद वाढवू. सुख समृद्धीसाठी असणारे हे चौथे पाऊल. पाचवे पाऊल. तू माझ्याबरोबर पाच पावले चाललीस, तू संतती वाढवणारी हो. आपण दोघे सद्गुणी संतती निर्माण करू. उत्तम संततीसाठी असणारे हे पाचवे पाऊल. सहावे पाऊल. तू माझ्याबरोबर सहा पावले चाललीस, तू सर्व ऋतूंमध्ये सुख देणारी हो. विविध ऋतूंच्या सुखासाठी असणारे हे सहावे पाऊल. सातवे पाऊल. तू माझ्यासोबत सात पावले चाललीस, तुझे माझ्याशी सख्य दृढ होवो. आपल्या कुटुंबाचे सुखदुःख आपण आपल्या हृदयात जतन करू. आपण एकमेकांचे मित्र बनू आणि आयुष्यभर आपली मैत्री निभावू. मैत्रीच्या सहृदय नात्यासाठी असणारे हे सातवे पाऊल. चला आता विवाह संपन्न झाला आहे. देवाला नमस्कार करा आता दोघेही. जोशी काका देवाला वंदन करून दोघेही जोशी काकांच्या पाया पडले. सदा सौभाग्यवती भव, जोशी काकांनी रुहीला आशीर्वाद दिला. जोशी काकांनी लग्न झालं असं घोषित करताच सगळे पाहुणे जेवायला गेले. जेवणाची सोय अगदी उत्तम केली होती. सगळे पाहुणे मंडळी जेवणावर चांगलाच ताव मारत होते. तर इकडे घरातील सगळी मंडळी फोटो काढण्यात व्यस्त होती.
फॅमिली फोटो काढून बाबा आणि दोन्ही काका बाहेर पाहुण्यांकडे गेले. त्यानंतर फोटोग्राफरने रुही आणि शुभमचे दोघांचे कपल फोटो काढले. शुभम-रुहीने एकमेकांसोबत भरपूर फोटो काढले. लता काकूंनी आग्रह करून शुभ्रा आणि समीरला सुद्धा कपल फोटो काढायला लावला. घरातल्या माणसांनी एकमेकांसोबत भरपूर फोटो काढले. आज रुहीच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता. आई बाबा गेल्यानंतर आज पहिल्यांदाच तिच्या चेहऱ्यावर सुख होतं. आज तिला तिचं प्रेम जे मिळालं होतं तेच तिचं प्रेम होतं ज्याची आज ती अर्धांगिनी झाली होती. सुख कळले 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 ना कसे असे सूर जुळले दोर जुळले असंच काहीसं झालं होतं आज रुहीचं. क्रमशः लग्नाचा मुहूर्त, सिंदूर, मंगळसूत्र आणि सात पावलांत बांधलेलं आयुष्य. रुही आज खऱ्या अर्थाने शुभमची अर्धांगिनी झाली. डोळ्यात पाणी, ओठांवर हसू आणि मनात फक्त एकच विश्वास, आता मी आहे आयुष्यभर. सात फेऱ्यांत वचनं बांधली गेली, सात मनांची मैत्री जन्माला आली. आज प्रेमाला नाव मिळालं — विवाह. ही आहे शुभम-रुहीच्या प्रेमकथेची सर्वात सुंदर सुरुवात. पुढे वाचण्यासाठी वाचत रहा स्वप्नात रंग भरताना. स्टोरी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.